मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. आंधळी तालुका माण येथे मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाअंतर्गत मौजे आंधळी येथे यावर्षी राबवण्यात आलेल्या वृक्षारोपण उपक्रमाला तांत्रिक आणि शास्त्रीय अधिष्ठान देत तब्बल पाच हजार वृक्षांचे जीपीएस टॅगिंग करण्यात आले. पर्यावरण संवर्धनासोबतच डिजिटल नोंदणीची जोड देणारा हा उपक्रम जिल्ह्यात चर्चेचा विषय ठरत आहे. या उपक्रमात दहिवडी कॉलेजच्या विद्यार्थ्यांनी सक्रिय सहभाग नोंदवला. गावातील लावलेल्या प्रत्येक वृक्षाचा फोटो, वृक्षाचे नाव, त्याचा उपयोग आणि अचूक जीपीएस लोकेशन नोंदवून डिजिटल टॅगिंग करण्यात आले. त्यामुळे भविष्यात या वृक्षांची निगा, वाढ तसेच पर्यावरणीय लाभांचा अभ्यास अधिक सुलभ होणार आहे. या उपक्रमासाठी भारती विद्यापीठ पुणे यांच्या अधिकृत टीमचे मार्गदर्शन लाभले. ग्रामपंचायत आंधळी यांच्या वतीने सहभागी विद्यार्थ्यांसाठी वनभोजनाची विशेष व्यवस्था करण्यात आली, ज्यामुळे या उपक्रमाला सामाजिक जाणीवेची जोड मिळाली. या संपूर्ण उपक्रमात प्राध्यापक विजय काळे यांनी विशेष परिश्रम घेत शिस्तबद्ध नियोजन आणि मार्गदर्शन केले. त्यांच्या या प्रयत्नांमुळे हा उपक्रम यशस्वीरित्या पार पडला. कार्यक्रमास दहिवडी कॉलेजचे विद्यार्थी, प्राध्यापिका तसेच मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते. या अभिनव उपक्रमामुळे आंधळी गाव पर्यावरण संवर्धन, डिजिटल नोंदणी आणि शाश्वत विकासाच्या दिशेने आदर्श गाव म्हणून पुढे येत आहे. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाची ही एक उल्लेखनीय आणि उदाहरणात्मक अंमलबजावणी ठरत आहे. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.